नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागेल त्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे. विधानसभेमध्ये आमदार खासदार आपापल्या मतदारसंघातील प्रश्न मांडत आहेत, पण कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे. आता शेतकऱ्यांना लाभ ह्या वेळेत मिळणार आहे आणि जो शेतकरी मागेल त्याला शेततळं देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा ही अपडेट दिलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर शेतकऱ्यांना मागेल तेव्हा शेततळं मिळेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा ही त्यांनी माहिती दिलेली आहे, ती आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण या स्क्रीनवरती पाहू शकता, मागेल त्याला शेततळं या योजनेचा अवर्षणग्रस्त भागातील शेतकऱ्यांना अधिक लाभ मिळावा या दृष्टीने विदर्भ, मराठवाड्यासह कोकणात देखील या योजनेला अधिक व्यापक स्वरूप देण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी विधानसभेमध्ये दिलेली आहे. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मागेल त्याला शेततळं. शेततळाच्या माध्यमातून शेतकरी आपल्या पिकांना पाणी देऊ शकेल आणि याच्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये भरपूर वाढ होण्याची शक्यता आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतात शेततळं घ्यावं असं या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.